मंत्री गुलाबराव पाटलांचे निकटवर्तीय माजी महापौर ललित कोल्हे यांच्या फार्म हाऊसवर पोलिसांनी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी छापा टाकला. यावेळी तिथे बनावट कॉल सेंटर असल्याचा उलगडा झाला. पोलिसांनी या प्रकरणी आठ जणांना ताब्यात घेतले. मुकुंद पाटील, Yoddha Express News, Jalgaon. जळगावात ममुराबाद रोडवर शिवसेनेचे माजी महापौर ललित कोल्हे यांच्या फार्म हाऊस येथील इमारतीमध्ये सुरू असलेल्या बनावट कॉल सेंटरवर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी माजी महापौर ललित कोल्हे यांच्यासह एकूण आठ जणांना ताब्यात घेतले असून अटकेची कारवाई सुरू आहे. कॉल सेंटरच्या माध्यमातून विदेशी लोकांना संपर्क साधून वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना ऑनलाईन पद्धतीने फसविले जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शिवसेना शिंदे गटात असलेले माजी महापौर ललित कोल्हे यांच्या मालकीचा हा फार्म हाऊस आहे. तेच हे कॉल सेंटर चालवत असल्याचा पोलिसांना संशय असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कोलकाता आणि वेगवेगळ्या राज्यातील तरुण या ठिकाणी पगारावर काम करत आहेत. त्यांच्या माध्यमातून वेगळ्या ऑनलाईन कंपनीचे नावे सांगून फसवणूक केली जात असल्याचं समोर आला. वीस दिवसांपूर्वीच सुरू झालेल्या कॉल सेंटरच्या माध्यमातून अनेक विदेशी नागरिकांची लाखो रुपयांत फसवणूक झाल्याची शक्यता असून पोलीस पुढील तपास करत आहेत. या प्रकरणात जळगाव शहरातील तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आहे. पोलीस काय म्हणाले? अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी या घटनेबाबत सविस्तर माहिती दिली. आम्हाला काल संध्याकाळी माहिती मिळाली होती की जळगाव शहरापासून तीन चार किमी अंतरावर ममुराबाद रोडवर एक फार्म हाऊस आहे. एल के नावाचं ते फार्म हाऊस आहे. त्या ठिकाणी बोगस कॉल सेंटर आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे एजंट असून परदेशी नागरिकांना फसवलं जात असल्याची माहिती मिळाली होती. रात्रीच्या वेळी हे कॉलिंग करतात. या माहितीच्या आधारावर आम्ही अधिकाऱ्यांचं पथक तयार केलं. या पथकाने आज दुपारी एक वाजता फार्म हाऊसवर छापा टाकला. यावेळी आपल्याला मिळाली बातमी खरी असल्याचं आढळलं, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी दिली. आम्ही खात्रजमा केली तेव्हा त्या ठिकाणी एकतीस लॅपटॉप मिळाली. पूर्ण एका हॉलमध्ये कॉल सेंटरचं त्याला रूप दिलेलं आहे. छापा टाकला तेव्हा दोन सिस्टीम ओपन मिळाल्या. त्यातून रात्रीच्या वेळेला परदेशी कॉल झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. वेगवेगळ्या कंपनीचे एजंट असल्याचं बतावणी करून परदेशी नागरिकांकडून पैसे ट्रान्सफर करून घेतल्याचं उघडकीस आलं आहे. बाकीचे सिस्टीम बंद असल्याने त्याची माहिती मिळाली नाही, पण सर्व लॅपटॉप जप्त करण्यात आले आहेत, असं अशोक नखाते यांनी सांगितलं. आम्हाला घटनास्थळी चार संशयित सापडले आहेत. त्यांची प्रथमदर्शनी चौकशी केली असता ते कोलकाताचे आहेत अशी माहिती समोर येत आहे. त्यांना ताब्यात घेतलं आहे. त्यांची चौकशी केली असता या बनावट कॉल सेंटरमध्ये साधारणतः वीस ते पंचवीस जण काम करतात. संबंधित ठिकाणी नऊ तारखेनंतर सेटअप झाल्याचं त्यांनी सांगितलं. आम्ही याबाबत सविस्तर माहिती मिळवत आहोत. हँडलर हे मुंबईतील हँडल करत होते. या प्रकरणातील पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी दिली.